तर मंडळींनो, आज बघूयात या आंब्याच्या बागेबद्दल माहिती. तर ही बाग आहे आपल्या मदडगावच्या बिन्नूनाथ महाराज म्हणजेच shivaji shedale यांची बाग आहे ही. आपण त्यांच्या मागच्या व्हिडिओमध्ये संत्र्याच्या बागेबद्दल माहिती जाणून घेतली होती. तर ही पण आंब्याची बाग ही त्यांचीच आहे. तर या आंब्याच्या बागेला खूप छान असा मोहर लागलेला आहे प्रत्येक झाडाला. आणि ह्या झाडांचं म्हणजे केशरची झाडं आहेत. तर प्रत्येक झाडाला अशा प्रकारे खूप सारा मोहर आलेला आहे. तर आपण येत्या भविष्यकाळामध्ये याचं जेव्हा फळं तयार होतील, काढणीला येतील, तेव्हा आपण या बागेचं नक्कीच माहिती घेण्याचा एक प्रयत्न करू की कशा प्रकारे यांनी या झाडाची निगा राखलेली आहे आणि खताचं आणि पाण्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलेलं आहे हे आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडनं. तर ही बाग खूप सारे असे प्रत्येक झाडाला अशा प्रकारचा मोहर लागलेला आहे. तरी हा व्हिडिओ मागचा असल्याने आत्ता त्याला फळधारणा झालेली आहे सध्या. तरी हा व्हिडिओ साधारण जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यानचा आहे, त्या काळातल्या मोहर आहे हा. तर आता आपण नक्कीच या झाडांची आणि या बागेबद्दलची पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत या त्या काळात. तर या बागेमध्ये प्रत्येक झाडाला अशा पद्धतीचा मोहर आलेला होता तेव्हा, आणि आता ही फळधारणा झालेली आहे. तर ही जी बाग आहे दिसत असलेली ती मदडगाव ठिकाणचे जे shivaji shedale आहेत त्यांची बाग आहे. त्यांना बिन्नूनाथ महाराज नावाने सुद्धा ओळखलं जातं. तर आपण त्यांचं नक्कीच जसं संत्र्याचा अनुभव आपण जाणून घेतलेला आहे तसा आपण या आंब्याचाही अनुभव आणि त्यांचं मार्गदर्शन नक्कीच आपण घेणार आहोत.